सामाजिक कार्यात आपली अनोखी ओळख निर्माण करणारे व वीस वर्षे शिर्डी शहरातील सामाजिक धार्मिक चळवळीत अग्रेसर असणारे प्रभाग क्रमांक अकराचे अपक्ष उमेदवार प्रशांतदादा कोते यांची आठ दिवस जबरदस्त प्रचार फेरी व मतदारांच्या गाठीभेटीनंतर भव्य मोटारसायकल रॅली काढून प्रचाराची सांगता करण्यात आली. यावेळी एकच वादा प्रशांतदादा अशा जयघोषात प्रभाग क्रमांक अकरामध्ये मोठा जल्लोष पाहावयास मिळालाय.
येत्या निवडणुकीच्या शिर्डीच्या नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून आमचे सर्व कार्यकर्ते नेहमी अहोरात्र झटत राहिले. त्यात आणि फिरत असताना मायबाप जनतेचा, प्रभागातील अकरा नंबर प्रभागातील सर्व मतदारांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. आम्हाला नक्कीच खात्री आहे, आमचे उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी होतील. गेल्या आठ दहा दिवस अं, फिरत असताना अनेक लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. आम्ही डोर टू डोर प्रचार केला आणि आज शेवटची सांगता भव्य बाईक रॅलीने आम्ही जवळपास शंभर ते दीडशे बाईक रॅलीने आज या ठिकाणी प्रचाराचा समारोप करीत आहे.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
एकच वादा.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. एकच वादा. येऊन येऊन येणार कोण?